नमस्कार सर्वांना. महाराष्ट्र शासन ग्रामविकास व पंचायतराज विभाग अंतर्गत मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाचा शुभारंभ दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी झालेला आहे. तर या अभियानामध्ये सर्वात महत्त्वाचे जे 7 मुख्य घटक आहेत, हे मुख्य घटक आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर ह्यामध्ये सुशासनयुक्त पंचायत, सक्षम पंचायत, जलसमृद्ध व स्वच्छ व हरित गाव, मनरेगा व इतर योजनांचे अभिसरण, गाव पातळीवरील संस्था सक्षमीकरण, उपजीविका विकास, गृहनिर्माण, सामाजिक न्याय, लोकसहभाग व श्रमदान माध्यमातून लोकचळवळ निर्माण करणे आणि आठवा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो आहे नाविन्यपूर्ण उपक्रम. एकूण 100 गुणांसाठी हे अभियान जे आहे हे राबवलं जाणार आहे आणि या अभियानांतर्गत प्रत्येक ग्रामपंचायतीला 100 गुणांपैकी त्या मुख्य घटकावरील जे काही त्यांचे उपक्रम असतील किंवा कार्य असतील त्या कार्यांच्या आधारे गुण हे विभागले जाणार आहेत. तर यामध्ये पहा, सर्वात जास्त गुण जे आहेत ते आहेत उपजीविका विकास, गृहनिर्माण व सामाजिक न्याय. याला सर्वात जास्त म्हणजे 23 गुण आहेत. तर आपण सर्वप्रथम सर्वात जास्त असणाऱ्या गुणांना त्यामध्ये काय काय समाविष्ट असेल त्याबद्दल आपण माहिती घेऊयात. तर पहा, उपजीविका विकास व सामाजिक न्याय, त्यामध्ये livelihood development and social justice. तर यामध्ये महत्त्वाचे कोणते मुद्दे येतात? तर प्रधानमंत्री आवास व इतर शासकीय घरकुल योजनांतर्गत कामे पूर्णत्वास नेणे, पात्र भूमिहीन बेघर कुटुंबांना घरकुल बांधणीसाठी जागा उपलब्ध करून देणे, बचत गटामध्ये महिलांचा सहभाग वाढवणे, त्यानंतर पात्र बचत गटांना बँकेमार्फत कर्ज वितरण, बचत गटातील महिलांना लखपती दिदी करणे, स्वयंरोजगारासाठी कौशल्य विकास प्रशिक्षण देणे व बँकेमार्फत कर्ज वितरण करणे, सामाजिक अर्थसहाय्य योजनांतर्गत वंचित घटकांना लाभ देणे, शेतकरी उत्पादक संस्था स्थापन करणे, शेतकरी उत्पादक संस्थांमध्ये महिलांचा सहभाग, अनुसूचित जाती व नवबौद्ध वस्तीमध्ये पायाभूत सोयीसुविधा, TB मुक्त व ॲनिमिया मुक्त गाव संकल्पना. तर हा महत्त्वाचा, सर्वात महत्त्वाचा असा मुद्दा होता उपजीविका विकास व सामाजिक न्याय, आणि यासाठी सर्वात महत्त्वाचे 23 गुण जे आहेत ते दिले जाणार आहेत. म्हणजे तुमच्या 100 गुणांपैकी सर्वात जास्त गुण जे आहेत तो मुख्य घटक क्रमांक 6 या 6 नंबरच्या घटकाला सर्वात जास्त मार्क हे दिले जाणार आहेत. तर पुढील व्हिडिओमध्ये आपण पुढील मुख्य घटक पाहूयात.